नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. ब्राह्मणगाव विडूळ हरदडा हद्दीत अवैध धंद्याचा सुळसुळाट, पोलिसांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष, फक्त हप्त्यावर नजर. उमरखेड पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या हरदडा, विडूळ व ब्राह्मणगाव येथे अनेक ठिकाणी देशी दारू, विदेशी दारू, सिंधी खुलेआम विक्री केल्या जात आहे. हरदडा या गावाजवळ हायवे रोडला लागून हरदडा ते ब्राह्मणगाव रोडला लागून असलेल्या शेडमध्ये गेल्या अनेक महिन्यापासून दिवसरात्र खुलेआम अवैध जुगार चालू आहे. पोलीस जमादार फक्त आपले हप्ते वसूल करण्यासाठी येत असतात. या जुगार अड्ड्यावर एका विशेष व्यक्तीचे वर्चस्व आहे. आम्ही पोलीसवाल्यांना हप्ते देतो, त्यामुळे आमचे कोणीच काही वाकडे करू शकत नाही, असे ते म्हणतात. पोलिसांची भीतीच त्यांना राहिली नाही. जुगार खेळण्यासाठी ब्राह्मणगाव, विडूळ, चातारी, ढाणकी, बिटरगाव व परिसरातील अनेक खेड्यापाड्यातून या ठिकाणी लोक येत असतात. हा जुगार व देशी विदेशी दारू, मटका, सिंधी बंद करावा यासाठी दोन वेळा निवेदन दिले, परंतु अद्यापपर्यंत हे चालू असलेले अवैध धंदे बंद झाले नाहीत. तरी जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता साहेब यांनी या बाबीकडे लक्ष देऊन हे चालू असलेले अवैध धंदे बंद करावे. या भागातील शाळकरी मुले, महिला आणि श्रेष्ठ नागरिकांना या वातावरणाचा त्रास सहन करावा लागत आहे. अनेकदा तरुण पिढी या वाईट सवयीच्या आहारी जात असलेले दिसून येत आहे. त्यामुळे या भागात साहजिकच कायदा आणि सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न उपस्थित होत आहे. चालू असलेले अवैध जुगार, मटका, देशी विदेशी दारू, सिंधी कधी बंद होतील याकडे जनतेचे लक्ष लागलेले आहे.